महाराष्ट्र मित्रांनो, shivsena उद्धव ठाकरेंना पाहिजे पण केलेल्या चुकांचा पश्चाताप नाही. उद्धव ठाकरेंना बाळासाहेब उमगले का, समजले का? मनाच्या हळव्या कोपऱ्यात बाळासाहेबांनी कार्यकर्ता साठवून ठेवला होता, त्याला उद्धव ठाकरेंनी छेद का दिला? का जपली नाहीत ती जुनी नाती? का अपमानित केली आपल्याच पक्षाची संस्कृती? मातोश्रीची दारं हाय प्रोफाईल लोकांसाठी खुली करताना संघटनेच्या लोकांना गेट बाहेर का उभा केलं? आपली संघटना ही महालात नसून ती गावागावातल्या चौकात उभा आहे याचा त्यांना विसर पडला आणि तिथूनच सुरुवात झाली बाळासाहेबांचे विचार बाजूला सारण्याची. उभ्या हयातीत बाळासाहेबांनी आपले कार्यकर्ते हीच आपली इस्टेट असल्याचं आपल्या वागण्यातून जगण्यातून दाखवून दिलं. udhavthakkarey इथंच कमी पडले आणि याच गोष्टीत eknathshinde वरचढ ठरत आहेत. उद्धव ठाकरेंपेक्षा बाळासाहेबांनी भाजपच्या नीतीचा जास्त विरोध केला होता, पण त्यासाठी वेगळ्या युतीचा प्रयोग त्यांनी कधीही केला नाही. मी आज पण तुमच्यासाठीच एकटा थांबून उभा आहे, तुम्ही जेव्हा सोबत याल तेव्हा परत हा प्रवास आपण मिळून करू, हा दृढ विश्वास बाळासाहेबांनी भाजपला आपल्या कृतीतून दाखवला होता. त्यामुळेच अनेक वेळा अनेक वाईटपणाचे प्रसंग येऊन सुद्धा भाजप बाळासाहेबांवर वार करू शकलं नाही, कारण त्यापाठी बाळासाहेबांचा प्रामाणिक हेतू स्पष्ट दिसायचा. जसा आज एकनाथ शिंदेंच्या वागण्यातून दिसतोय, हे जमलं का उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना? बाप हा वारसा हक्क सांगून मिळवता येतो, पण बापाचं क्षितिज पूर्ण पाठीशी घ्यायचं असेल तर बापाच्या कार्यकुशलतेला, समाजात निर्माण केलेल्या प्रतिमेला तडा जाऊ द्यायचा नसतो. हेच जमलं नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना. कार्यकर्ते हे फक्त दसरा मेळाव्यात भाषण करून, प्रचार सभांमध्ये भाषण करून सगळीकडे मिळवता येत नाही, कार्यकर्ते जपता येत नाहीत. कार्यकर्ते टिकवण्यासाठी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधायचा असतो, मनाला मन भिडेल अशी चर्चा करायची असते, सुखदुःखात आधाराचं पाठबळ द्यायचं असतं, मग कुणीही सोडून जाऊ शकत नाही. कुणी सोडून गेल्यानंतर त्याची बदनामी करणं खूप सोपं आहे, पण तो सोडून का गेला याचं आत्मचिंतन करणं खूप कठीण असतं. आपण निवड केलेल्या नेत्यांनी, ज्यांची उठबस रोज आपल्या जवळ असते, त्यांनी कुणाचं मन दुखवलं नाही ना, याची शहानिशा करण्याचं काम नेत्याचं असतं. नेत्यांचं या गोष्टीवरचं दुर्लक्ष झालं तर पक्षातच गट तयार होतात. बाळासाहेबांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवलं, मोठं नाव मिळवून दिलं, त्या कार्यकर्त्यांवर गद्दारीचं लेबल लावणं कितपत योग्य? त्याऐवजी आत्मचिंतन केलं तर हा प्रश्न सोडवता पण येऊ शकतो.
एकनाथ शिंदेच्या कपाळावर गद्दारीचा टिळा लावण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी कायमच केला, परंतु आपण काय काय चुका केल्या, आपल्या हातून काय काय चुका झाल्या याचा मात्र पश्चाताप त्यांना नाही, याचं मात्र आत्मचिंतन त्यांनी केलेलं नाही. हेच या व्हिडिओतून सांगायचं होतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.